मुंबईतील सर्वात महागड्या पाच सोसायट्या. मित्रांनो, Mumbai हे भारतातील सर्वात सुंदर शहरांबरोबर देशातील सर्वात श्रीमंत शहर म्हणूनही ओळखले जाते, जी आपल्या महाराष्ट्राच्या राजधानीबरोबर स्वप्नांचे शहर म्हणूनही प्रसिद्ध आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का मुंबईतील सर्वात महागडी सोसायटी कोणती आहे, जिथे सर्व प्रकारच्या सुखसुविधा आपल्याला पाहायला मिळतात? अशातच आज आपण मुंबईतील सर्वात महागड्या पाच सोसायट्या कोणत्या आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, लोढा सोसायटी. मुंबईतील वरळी येथे असलेली लोढा अल्लुरा ही सोसायटी Mumbai शहरातील सर्वात महागड्या सोसायटीपैकी एक आहे. या सोसायटीमध्ये हेलिपॅडसह मोठे club house, jogging track, outdoor tennis, infinity swimming pool, aerobics room, banquet hall, multipurpose hall इत्यादी सर्व प्रकारच्या सुविधा आहेत, जिथे अनेक बॉलिवूड सेलिब्रिटी, उद्योगपती आणि हाय प्रोफाईल व्यक्तींची घरे आहेत. नंबर चार, पिरामल महालक्ष्मी. मुंबईतील सर्वात महागड्या सोसायटीत पिरामल महालक्ष्मी या सोसायटीचाही समावेश आहे. पिरामल महालक्ष्मी ही सर्वोच्च पातळीची सुरक्षा, वर्ल्ड क्लास ॲम्युनिटीज आणि सेंट्रल मुंबईतील प्रीमियम लोकेशनमुळे प्रसिद्ध आहे. या सोसायटीमध्ये क्लब हाऊस, स्विमिंग पूल, खाजगी pool, gym, jogging track, mini cinema, sea view skydeck, kids club आणि मिनी सिनेमा देखील आहे, जिथे अनेक उद्योगपती आणि बॉलिवूड सेलिब्रिटींची घरे आहेत. नंबर तीन, प्लॅनेट गोदरेज. प्लॅनेट गोदरेज ही Mumbai शहरातील सर्वात महागड्या सोसायटीपैकी एक आहे, जिला सिंगापूरचे नामवंत डी पी आर्किटेक्ट आणि मुंबईचे जे पी पारखे यांनी विकसित केले आहे, जी अतिशय सुंदर वास्तुकलेने बांधण्यात आली आहे. या ठिकाणी आपल्याला स्विमिंग पूल, जिम, गार्डन, मैदानी tennis court, bank, A T M इत्यादी सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत. ही सोसायटी गोदरेज ग्रुपने बांधलेली असून इथे बॉलिवूड सेलिब्रिटी, उद्योगपती आणि हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्स लोक राहतात. नंबर दोन, आहुजा टॉवर्स. आहुजा टॉवर्सचे नावही मुंबईतील महागड्या सोसायटीमध्ये मोठ्या उत्सुकतेने घेतले जाते, जी मुंबईच्या चर्चगेट भागातील एक प्रतिष्ठित रेसिडेन्शियल सोसायटी आहे, जिथे टू बी एच के पासून सिक्स बी एच के पर्यंतचे पेंट हाऊस पाहायला मिळतात आणि आहुजा टॉवर्समध्ये gym, kids club, outdoor tennis, amphitheatre, swimming pool अशा सर्व प्रकारच्या सुविधा पाहायला मिळतात. इथे अनेक बॉलिवूड सेलिब्रिटी, उद्योगपती आणि धनाढ्य लोक राहतात. नंबर एक, रेमंड टेनक्स हैबिटेट. मुंबईतील रेमंड टेनक्स हैबिटेट ही सोसायटी सर्वात महागड्या सोसायटीपैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे, जी पूर्व मुंबईतील प्रीमियम लोकेशन चेंबूर एक्सप्रेस हायवेजवळ स्थित आहे, जिथे बेचाळीस मजल्यांचे दहा टॉवर्स आहेत, ज्यात club house, gym, swimming pool, cafeteria, basketball court आणि मैदानी टेनिस कोर्ट अशा अनेक प्रकारच्या सुविधा आहेत. याशिवाय ही सोसायटी शहराच्या इतर भागांशीही अतिशय चांगल्या प्रकारे कनेक्टिव्ह आहे आणि या सोसायटीत उच्चप्रभू व्यक्ती, उद्योगपती आणि अनेक बॉलिवूड सेलिब्रिटी राहतात.
तर मित्रांनो, आज आपण मुंबईतील सर्वात महागड्या पाच सोसायट्या कोणत्या आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. मुंबईत तुम्ही कोणत्या सोसायटीमध्ये राहता ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.